नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती पैठण, तुरीचा प्रकार लोकल, आवक 48 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,180 रुपये क्विंटल. भोकर तुरीचा प्रकार लोकल, आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,595 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी दर 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,449 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,999 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 860 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,700 रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 297 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,500 रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक 2203 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,570 रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक 5850 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,500 रुपये क्विंटल. धुळे तुरीचा प्रकार लाल, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 8080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9450 रुपये क्विंटल. जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. यवतमाळ तुरीचा प्रकार लाल, आवक 844 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9472 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,145 रुपये क्विंटल.
चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 9125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,300 रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार लाल, आवक 730 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक 5808 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9820 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,261 रुपये क्विंटल. वाशिम तुरीचा प्रकार लाल, आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 9150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,500 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 9450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक 63 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 9005 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9605 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,415 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9451 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,200 रुपये क्विंटल. मेहकर तुरीचा प्रकार लाल, आवक 1170 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. यावल तुरीचा प्रकार लाल, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8630 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8900 रुपये क्विंटल. नांदगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9665 रुपये क्विंटल. अंबेजोगाई तुरीचा प्रकार लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 10,500 रुपये क्विंटल. औरत शाहजानी तुरीचा प्रकार लाल, आवक 284 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,650 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,575 रुपये क्विंटल. बुलढाणा तुरीचा प्रकार लाल, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,800 रुपये क्विंटल.
सिंधी तुरीचा प्रकार लाल, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 8550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,065 रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,031 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरावान, आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 9401 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,033 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,311 रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरावान, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरावान, आवक 227 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 591 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरावान, आवक 297 क्विंटलची, कमीत कमी दर 9600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,500 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरावान, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9196 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,650 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरावान, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. तळोदा तुरीचा पांढरावान, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8800 रुपये क्विंटल. औरत शहाजानी तुरीचा पांढरावान, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,650 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरावान, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,575 रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 7505 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. तरी होते 2 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.